सर, हलकेसे अजून
एवढ्या अडचणीत आम्हाला
हो ना, तिकडे कसं तिथे मीटिंग चालू आहेत ना.
सर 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 हलके राईटला आहे.
हा? सगळं तिथे मीटिंग चालू आहेत ना.
रोज बसून
तिथे दीपकभाईंची झाली होती ना प्रेस. कुठे?
सम्राट.
हो.
हा, तिथे घेतलं ना, तिथे जागा
हा, तिथे आलो असतो.
शांती.
हो, ते बरोबर.
कालपासून एक कॅबिनेटला झालेला जो निर्णय आणि त्याच्याबद्दल जे काही संभ्रम निर्माण केले जात आहेत, तर त्याचा खुलासा महाराष्ट्राच्या जनतेसमोर यावा, सगळ्या लोकप्रतिनिधींसमोर यावा म्हणून आज या पत्रकार परिषदेचं आयोजन आम्ही केलेलं आहे. आपल्याला माहीत असेल की डिसेंबर 2020ला पहिल्यांदा जी प्रभाग रचना झाली त्याच्यामध्ये एक सदस्यीय पद्धतीनं निवडणुका होतील अशा पद्धतीचा निर्णय तत्कालीन महाविकास आघाडीने घेतला. त्याच्यानंतर ऑक्टोबर 2021ला हा निर्णय परत बदलण्यात आला आणि 3 सदस्यीय प्रभाग रचना असावी अशा पद्धतीचा कॅबिनेटमध्ये निर्णय झाला. मी कॅबिनेटाचा उल्लेख एवढ्यासाठीच करतोय की हे सगळे जे निर्णय आहेत हे मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आणि उपमुख्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जी कॅबिनेट मीटिंग होते त्या कॅबिनेटमध्ये सर्वानुमते ठरले जातं. परंतु कालपासून एक असा वेगळ्या पद्धतीचा गैरसमज निर्माण केला जातोय की नगर विकास खात्याचे मंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असताना हे शिंदे साहेबांच्या मंत्रालयातनं करण्यात आलं आणि तोच निर्णय पुन्हा एकदा शिवसेना भाजपचं सरकार आल्यानंतर आणि विशेषतः मुख्यमंत्री शिंदे साहेब झाल्यानंतर आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी झाल्यानंतर बदलण्यात आला आहे आणि याच्यामध्ये जनतेला वेठीस धरलेला आहे. अशा पद्धतीचा एक वेगळा संभ्रम हा संपूर्ण महाराष्ट्राच्या लोकप्रतिनिधींमध्ये आणि जनतेमध्ये पसरवला जातोय. मी त्या कॅबिनेटचा साक्षीदार आहे. ज्यावेळी 2021ला 3 सदस्यीय समिती प्रभाग रचनेचा प्रस्ताव हा कॅबिनेटसमोर आला त्यावेळी आमच्या कॅबिनेट मंत्र्यांमधले एकमेव मंत्री असे होते की ज्यांनी ह्या प्रभाग रचनेला विरोध केला होता, ते म्हणजे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब. जरी नगर विकास खात्यामार्फत हा प्रस्ताव आलेला असेल, ही प्रोसिजर असते, कारण मी देखील कॅबिनेट मंत्री होतो, पण तो प्रस्ताव आल्यानंतर प्रत्येक मंत्र्याला त्याच्यामध्ये बोलण्याचा अधिकार असतो. त्याच्यानंतर हे देखील झालं की 4 का असू नयेत आणि 3 का असावेत ह्याच्यावर देखील सांगोपांग चर्चा झाली. पण शेवटच्या क्षणापर्यंत माननीय एकनाथ शिंदे साहेब ही तीन सदस्यांची जी प्रभाग रचना आहे ही योग्य नाही, अशा पद्धतीची भूमिका तिथे मांडत असताना हे कुठच्याही तुम्ही कॅबिनेट मंत्र्याला जरी विचारलं, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कॅबिनेट मंत्री असतील, तत्कालीन काँग्रेस पक्षाचे असतील किंवा आमच्या शिवसेनेचे असतील, सगळ्यांनी एकनाथ शिंदे साहेबांना या प्रभाग रचनेच्या बाबतीमध्ये भांडताना आम्ही सगळ्यांनी मिळून बघितलेलं आहे. परंतु मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आणि उपमुख्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक होत असल्यामुळं जे पूर्वीपासून एकनाथ शिंदेसाहेब प्रामुख्यानं सांगत आले की महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेबांच्या स्वभावाचा फायदा हा महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अनेक वेळा घेतला गेला, तसाच फायदा घेऊन एकनाथ शिंदे साहेबांचा विरोध डावलून 3 सदस्य समिती प्रभाग रचना ही त्यावेळी कॅबिनेटमध्ये मंजूर करण्यात आली. आणि जी कालपासून एक बातमी येते की त्यावेळी एकनाथ शिंदे साहेबांनी विरोध करायला पाहिजे होता, खात्यामार्फत हा प्रस्ताव आणता कामा नये होता, अशा पद्धतीची एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण, तर कॅबिनेटला ही ज्यावेळी फाईल जाते शेवटच्या पानावर अनेक लोकांच्या सह्या असतात आणि याच्यामध्ये शेवटच्या 2 सह्या ज्या असतात त्या उपमुख्यमंत्र्यांच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या असतात. हा प्रस्ताव मुख्य सचिव हे संबंधित मंत्र्यांकडे पाठवतात आणि त्याच्यानंतर हा प्रस्ताव कॅबिनेटला येतो. आणि म्हणून जर कोणाचं असं म्हणणं असेल की जनतेला वेठीस धरण्यासाठी हा त्यावेळी निर्णय घेतलेला होता, तर याच्यामध्ये सगळे घटक पक्ष आणि असलेले सगळे सामील होते, त्याच्यामुळे एकट्याची एकनाथ शिंदे साहेबांची चूक आहे असं मला वाटत नाही. परंतु आताची प्रभाग रचना परत आपण का अशी बदलली, तर त्याची देखील कारणं आपल्या सगळ्यांना माहिती असली पाहिजेत की प्रभाग रचना करत असताना मग त्याच्यामध्ये मुंबई असेल किंवा अन्य भागामध्ये असेल, काही ठिकाणचे प्रभाग हे म्हणजे जी तक्रार अनेक वेळा दाखल झालेली होती, कोर्टामध्ये देखील गेलेली होती की बाकीच्या प्रभागांमध्ये आपले प्रभाग घुसलेत काय, अशी देखील एक शंका ही निर्माण झालेली होती आणि आपल्याच माध्यमातून आम्ही अनेक वेळा देखील बघितलेली आहे. आणि म्हणून या सगळ्यातली पारदर्शकता यावी आणि जनतेच्या मनातलं, लोकप्रतिनिधींच्या मनातलं जे काय होतं ते या प्रभाग रचनेतनं निर्माण व्हावं, यासाठीच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आणि सरकारला हे बदल करण्याचा अधिकार नक्कीच आहे, परंतु हे बदल करत असताना एक पार्श्वभूमी बघितली पाहिजे की पहिल्यांदा बदल केला तो एक सदस्य प्रभाग रचनेचा होता, दुसऱ्यांदा बदल केला तो 3 सदस्य प्रभाग रचनेचा होता आणि त्या प्रभाग रचनेमध्ये ही प्रभाग रचना ही त्रासदायक होऊ शकते, ही रचना ही असलेल्या लोकप्रतिनिधींना आवडणार नाही. आणि याच्यामध्ये अगदी स्पष्टपणानं सांगतो, याच्यामध्ये शिवसेना पक्षाचं नुकसान होऊ शकतं अशा पद्धतीची भूमिका माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी मांडलेली आम्ही सगळ्यांनी मिळून बघितलेली आहे. आणि मग त्याच्यानंतर काही लोकांनी पर्याय काढले की 2 नको, 4 नको, मधलाच आपण आकडा धरूया आणि 3 प्रभाग रचना करूया. अशा पद्धतीची प्रभाग रचना करण्यात काही अर्थ नसतो आणि त्याचा रिव्ह्यू परत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेतला, म्हणूनच या प्रभाग रचनेमध्ये पुन्हा एकदा बदल केलेला आहे. हे मला इथं स्पष्टपणानं सांगितलं पाहिजे. कोणाच्याही दबावाला बळी पडून किंवा स्वतःचं काहीतरी वेगळं करायचं आहे म्हणून मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतलेला नाही. हा जनतेच्या सोयीचा निर्णय आहे आणि जे लोकप्रतिनिधी होते आता माजी झालेले आहेत, ज्यांचे प्रभाग वाटेल तशा पद्धतीनं वेडेवाकडे झालेले होते, त्याच्यासाठी घेतलेला निर्णय. आणि याच्यामध्ये सगळे माजी लोकप्रतिनिधी असतील किंवा विद्यमान लोकप्रतिनिधी असतील स्थानिक स्वराज्य संस्थांचे, हे खुश आहेत, हे मला आपल्यामार्फत महाराष्ट्राच्या जनतेला सांगायचं.
सर हिंदी.
कल ही कैबिनेट ने जो एक निर्णय लिया है प्रभाग रचना बदलने का, उसके ऊपर कई लोगों ने आक्षेप लिए हैं. वो मेरे ख्याल से आक्षेप जो है वो एकनाथ शिंदे साहब को और देवेंद्र जी को बदनाम करने के लिए है, क्योंकि 2 बार ये प्रभाग रचना महाविकास आघाड़ी के सरकार में बदली थी. एक बार एक सदस्यीय प्रभाग रचना हो गई थी, दूसरी बार 2 सदस्यीय 3 सदस्यीय प्रभाग रचना हो गई थी. और जब ये प्रस्ताव कैबिनेट में आया तब एकनाथ शिंदे साहब ने उसको विरोध किया था. विरोध होने के बाद भी जो हमारे साथ में घटक पक्ष थे उनके दबाव में ये 3 सदस्यीय प्रभाग रचना तब हो गई थी, वो बदलने के लिए. और जो लोक प्रतिनिधि है उनके मन में ये था, उनसे बात करके सीएम शिंदे साहब ने और डीसीएम देवेंद्र जी ने ये प्रभाग रचना फिर से बदली है और इसमें पूरा लोकप्रतिनिधि का और जनता का हित है.
आज केसरकरांनी एक नवा ट्विस्ट आणला आहे मुळात पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, त्याविषयी काय सांगाल?
काय
नारायण राणेंना तोंडघशी पाडलंय यामध्ये आपल्या
त्यांनी असं म्हणलेलं आहे, सुशांत सिंग प्रकरणामध्ये भाजपचे नेते नारायण राणे यांचा मोठा वाटा आहे आदित्य ठाकरे यांची बदनामी करण्यामागे.
मला असं वाटतं की ह्याच्यामधनं आम्ही जे शिंदे साहेबांचं समर्थन करतोय त्या सगळ्या आमदारांचा सुसंस्कृतपणा दिसतो. मग एखादा त्यावेळचा प्रसंग आमचे नेते आदित्यजी असतील किंवा अन्य कोणी असतील त्यांना बदनाम करण्याचा असेल तर तो देखील आमच्या दीपक केसरकर साहेबांनी कशा पद्धतीनं आपल्याला सांगितला, याच्यामध्येच आजही आम्ही सगळ्यांचा आदर करतो हे निष्पन्न झालेलं आहे. आणि हीच आमची राजकीय संस्कृती आहे. तोडा फोडा मारा ठार मारा ही काय राजकीय संस्कृती नाही. आणि म्हणून ज्यांनी कोणी आरोप केले होते त्यांना त्यांनी त्यांच्या खास शैलीमध्ये सुनावलेलं देखील आहे. आणि म्हणून सुशांत सिंग प्रकरणामध्ये जाऊन कोणाची तरी बदनामी करावी अशा पद्धतीचा उद्देश घेऊन काही आम्ही काम करत नाही.
सर्वोच्च न्यायालयामधील सत्ता संघर्षाच्या निर्णयाबद्दल निकाल लागल्यानंतर आपण मंत्रिमंडळाचा विस्तार करणार का?
लोकसंख्येच्या मानानं
नेमका आपण का घाबरतात? अजित पवारांनी शिंदे आणि फडणवीसांना प्रश्न केला.
नाही, स्वाभाविक आहे की ते विरोधी पक्षनेते आहेत. विरोधी पक्षनेते म्हणून त्यांना त्यांची भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. ते देखील राजकारणामध्ये आमच्यापेक्षा जास्त पावसाळे त्यांनी बघितलेले आहेत, जास्त वेळा लोकप्रतिनिधी म्हणून ते निवडून आलेले आहेत. पण याचं उत्तर देखील मी अनेक वेळा दिलेलं आहे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, हे लवकरात लवकर या मंत्रिमंडळाचा विस्तार करणार आहेत. आणि माझ्यापेक्षा ज्येष्ठ असलेल्या सुधीर मुनगंटीवारनी देखील काल सांगितलेलं आहे की 15 ऑगस्टच्या अगोदर हा मंत्रिमंडळाचा विस्तार होईल आणि 15 ऑगस्टला सगळे गार्डियन मिनिस्टर फ्लॅग हॉस्टिंग करतील.
म्हणजे 15 ऑगस्टच्या पूर्वी नक्की होणार.
बरं, प्रभाग रचना एक मिनिट, एक मिनिट. प्रभाग रचना ही लोकसंख्या वाढीच्या दृष्टिकोनातून व्हायला पाहिजे की नको?
प्रभाग रचना ही लोकसंख्येच्या वाढीच्या दृष्टीनंच व्हायला पाहिजे, परंतु प्रभाग रचनेमधले मतदार हे देखील त्यांची जी काही झिगझॅग पद्धत आहे त्याच पद्धतीनं एकामेकाच्या प्रभागामध्ये मर्ज झाले पाहिजेत. ए प्रभाग जर असेल त्याची मर्जिंग बीमध्ये होत असताना ती डायरेक्ट डीमध्ये होऊ शकत नाही, ती बीमध्येच होऊ शकते. आणि म्हणून हे जे काही सगळे प्रश्न होते त्याच्यावर सांगोपांग विचार करूनच प्रभाग रचना बदलण्यात आलेली आहे.
म्हणजे जिल्हा परिषदेच्या सदस्यांची संख्या सुद्धा कमी केली आहे,
तर जिल्हा परिषदेच्या
म्हणजे लोकसंख्या वाढत नाहीये का त्या?
सदस्यांची संख्या ही पूर्वी, आता माझ्या जिल्ह्याचं जर आपण उदाहरण घेतलं तर 55,000 होती. 55,000ला रत्नागिरी जिल्ह्याची लोकसंख्या जिल्हा परिषद गटनिहाय योग्य होती, परंतु ज्यावेळी आमची 63 झाली त्यावेळी जिल्हा परिषदेच्या मतदारांची संख्या ही डायरेक्ट 16,000वर आली. त्याचं लिमिट 20 ते 25,000 होतं, ते 16,000वर आलं. ठीक आहे, हा कदाचित माझा रत्नागिरी जिल्हा छोटा जिल्हा असेल, सिंधुदुर्ग जिल्हा छोटा जिल्हा असेल, पण ह्याचे सगळ्यात मोठे परिणाम हे मोठ्या जिल्ह्यांवर होतात. आणि म्हणून जी आहे तशी जर प्रभाग रचना ठेवली तर निवडणूक आयोगाला देखील काम करणं सोपं पडतं. आणि शेवटी सेन्सस जो आहे तो तुम्ही कुठचा पकडणार आहे?
हा.
लोकसंख्या वाढीचा अजूनही 2011चा सेन्सस वापरून आपण काम करतोय. ज्यावेळी 2021चा सेन्सस सगळ्यांच्या डोळ्यासमोर येईल किंवा त्याचा अभ्यास होईल, तो अभ्यास केल्यानंतर ती प्रभाग रचना वाढवणं योग्य आहे. पण 2011वरच जर आपण चालत असू तर आपण काही ठिकाणी जिल्हे असे आहेत ना, जसं आपण लोकसंख्या वाढीचं म्हणताय तसं काही जिल्हे, उदाहरणार्थ सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड हे जिल्हे आहेत, त्याच्यामध्ये लोकसंख्या कमी झालेली आहे. त्याच्यामुळं 2021च्या सेन्सस नंतरच प्रभाग रचना कितीनं वाढणार आहे हे कदाचित करणं योग्य होतं. आणि त्याच्या अगोदर झाल्यामुळं जो आपण मुद्दा सांगितला की लोकसंख्या वाढलेली आहे, निम्म्यापेक्षा महाराष्ट्रातले जिल्हे असे जास्त आहेत की जिथे लोकसंख्या कमी झालेली आहे.
उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने शिंदे गटातील आमदारांनी आणि खासदारांनी जाहिराती दिल्या होत्या, त्या नाकारण्यात आल्या होत्या असं खासदार राहुल शेवाळे यांनी सांगितलं होतं. मात्र आज उद्धव सामना वृत्तपत्रात आपण पाहिलं तर जितेंद्र आव्हाड यांच्या वाढदिवसाची जाहिरात पहिल्या पानावर आल्या आणि निष्ठेचा महामेरू म्हणून त्यांना म्हटलंय, तर त्यावर काय म्हणा?
चांगलं आहे ना, आनंदाची गोष्ट आहे.
पण सर, असं आहे की
नाही, निश्चित.
त्यांना त्यांना त्यांनाच एक पहिली गोष्ट अशी आहे की वर्तमानपत्र, मला त्याच्यावर जास्त बोलायचं नाही, परंतु वर्तमानपत्राचा तो अधिकार असतो, कोणाची ॲडव्हर्टाईज घ्यायची नाही, कोणाची ॲडव्हर्टाईज घ्यायची.
कॅबिनेटमध्ये
राहुल शेवाळेंची ॲडव्हर्टाईज कदाचित अडचणीची वाटली असेल म्हणून ती घेतली नसेल आणि आव्हाड साहेबांची ॲडव्हर्टाईज ही संघटना वाढवणारी वाटली असेल म्हणून घेतली असेल, त्याच्यावर मी कसं बोलावं?
राहुल शेवाळ्यांना दुसरे वर्तमानपत्र सुद्धा
निष्ठा या शब्दावरून शिंदे गटाला डिवचलंय असं पण म्हटलं जातंय त्या मुद्द्यावर.
माझ्यावर हल्ला होऊन सुद्धा मी संयमी बोलतोय, किती आणि किती डिवचणार, म्हणजे ठार मारण्याचा प्रयत्न करून देखील सुद्धा मी संयमी बोलतोय. त्याच्यामुळे आमच्या 50 लोकांनी ही मानसिकता केलेली आहे. आमच्या वक्तव्यामुळं, आमच्या वागण्यामुळं किंवा आमच्या संभाषणामुळं लोकांना त्रास होता कामा नये, कायदा आणि सुव्यवस्था बिघडता कामा नये, कुठच्याही बाबतीमध्ये कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट होता कामा नये, अशा पद्धतीची भूमिका घेऊन शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. आता आपल्याला माहीत आहे की मी 24 तारखेला ज्यावेळी गेलो, 24 तारखेपर्यंत गद्दार हा शब्द माझ्यासाठी नव्हता, पण 24 तारखेनंतर गद्दार, बाटगा, आई वडील विकलेले, हे ते गटार काय ते सगळं आम्ही ऐकतोय, पण तरी पण आम्ही शांत आहोत. याचा अर्थ असा आम्ही समजायचं काय किंवा समोरच्यांनी समजायचं की आमची मतदारसंघात ताकदच नाही, आमच्याकडे आक्रमक कार्यकर्ते नाहीत. शेवटी त्या वर्तमानपत्राला ॲडव्हर्टाईज घ्यायचा की नाही हा त्यांना अधिकार आहे आणि म्हणून जितेंद्र आव्हाडांची त्यांनी का घेतली आणि राहुल शेवाळेंची का घेतली नाही हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि त्याचं पण उत्तर मला दिलं, मी आपल्याला दिलेलं आहे. कदाचित आव्हाड साहेबांच्या ॲडव्हर्टाईजमुळं संघटना जोमानं वाढेल असं त्यांचं म्हणणं असेल आणि राहुल शेवाळे साहेबांच्या ॲडव्हर्टाईजमुळं संघटना वाढणार नाही असं असेल, किंवा जाहिराती कशा असतात तुम्हाला माहिती आहे, राहुल शेवाळेंपेक्षा कमी जास्त असं काहीतरी झालं असेल, मला माहिती नाही.
राहुल शेवाळ्यांना दुसरी वर्तमानपत्र नाहीत का, मग दिसली नाहीत का, हाही प्रश्न होतो.
शिवसेनेच्या माणसाला जर वंदनीय बाळासाहेबांनी निर्माण केलेल्या सामना वर्तमानपत्रामध्येच ॲडव्हर्टाईज द्यायची असेल आणि मी अजूनही निष्ठावान शिवसैनिक आहे हे सांगायचं असेल तर त्यांच्या विचारापासून आपण त्यांना कसं काय बाजूला नेऊ शकतो?
वर्तमानपत्रात जाहिराती त्या दिवशी फुल झाले असते ना, जागा नसेल.
मी तेच बोललो ना.
मग दुसरं असं की एक आता आपण जो कॅबिनेटमध्ये जे प्रस्ताव येतात ते त्या संबंधित खात्याकडून येत असतात. त्यावेळी नगरविकास मंत्री हे शिंदे साहेब होते, त्यांनी हा प्रस्ताव कॅबिनेटमध्ये आणला, तो कॅबिनेटने मंजूर केला ना, म्हणजे बहुमताशिवाय कॅबिनेटमध्ये मंजूर होतो का की असाच मंजूर होतो?
मी त्याचा खुलासा केला ना, पण अशी अनेक उदाहरणं आहेत की कॅबिनेटमध्ये आलेला उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा प्रस्ताव हा परत पाठवलेला आहे.
म्हणजे माझ्याकडनं आलेला प्रस्ताव कदाचित एखादं फाईल माझ्याकडे येते, एखाद्या कॉलेजच्या निर्मितीची येते किंवा काय होते, मी पाठवतो, परंतु तिथल्या दुसऱ्या मंत्र्यांना जर ते पटलं नाही तर तो प्रस्ताव मी परत घेतो, माघारी घेतो. त्याच्यामुळे हा प्रस्ताव देखील माघारी घेता आला असता. त्याच्यामुळे नगरविकास खात्यालाच हे पाहिजे होतं म्हणून ते झालं असं म्हणण्यामध्ये काही अर्थ नाही. मला असं वाटतं की याच्यामध्ये राजकीय परिपक्वता नाही. कॅबिनेटचे निर्णय हे सांघिक असतात, बहुमतापेक्षा एकमतानं झालेले असतात आणि याच्यामध्ये सिस्टीम अशी आहे, अजितदादा ज्यावेळी बोलतात तरी त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लोकांना ऐकलं पाहिजे, उद्धव साहेब ज्यावेळी बोलायचे ते आम्हाला सगळ्यांना ऐकलं पाहिजे, बाळासाहेब थोरात, अशोक चव्हाण साहेब ज्यावेळी बोलतात ते काँग्रेसच्या लोकांना ऐकलं पाहिजे. ही अलिखित सिस्टीम आहे पक्षाची. तर मला असं वाटतं की एकाच कुठच्या माणसाला त्याच्यामध्ये दोषी धरण्यामध्ये काही अर्थ नाही. मी पहिल्यापासून सांगितलं की याला विरोध स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला होता आणि तरी देखील एकमतानं हा मंजूर झाला. म्हणजेच काय सांगायचं की जे शिंदेसाहेब पहिल्यापासून सांगतात आणि त्यावेळी शिंदेसाहेबांची वाक्य होती की या निर्णयामुळे शिवसेनेला महाराष्ट्रामध्ये बाधा निर्माण होणार आहे, तरी देखील ठराव मंजूर झाला. मग आज मुख्यमंत्री म्हणून शिवसेनेचे ते बसल्यानंतर शिवसैनिकांना पोषक असं त्यांनी वातावरण करून दिलं. त्याच्यामुळे जनतेच्या मनातलं, लोकप्रतिनिधींच्या मनातला निर्णय जो घेतलेला आहे हा आज मला असं वाटतं खऱ्या अर्थानं घेतलेला आहे. म्हणजे काल
शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटामध्ये घराणेशाही पुन्हा एकदा दिसून येते. आदित्य ठाकरे यांना कार्यकारी अध्यक्ष करणार आहेत असं कळतंय आणि पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरे असतील आणि दुसरीकडे युवा सेनेचं अध्यक्षपद तेजस ठाकरेंना दिलं जाणार आहे असं बोललं जात आहे.
कुठच्या पदानं तेजसजी राजकारणामध्ये येणार आहेत मला माहीत नाही, परंतु त्यांचं एक तरुण नेतृत्व आहे आणि ते जर राजकारणामध्ये येणार असतील त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत.
आपण
सर, हिंदी में जानना चाहते हैं, कैबिनेट एक्सपांशन को लेके विपक्ष लगातार आक्रामक है और कब होगा सर, आप क्या कहेंगे?
तर एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हमसे पॉलिटिक्स में जो बड़े हैं सुधीर मुनगंटीवार साहब ने कल बताया है कि 15 अगस्त को हर जिले में गार्डियन मिनिस्टर ही फ्लैग होस्टिंग करेगा. मेरे को ऐसा लगता है कि 15 अगस्त से पहले मंत्रिमंडल का विस्तार होगा.
तो दूसरी बात है कि मुख्यमंत्री जी के जो सरकारी निवास है वर्षा, वहाँ पर शिंदे साहब की नेम प्लेट लगाई गई है, जिसको लेकर विपक्ष का ये कहना है कि ये चंद दिनों की नेम प्लेट है, सरकार जो है वो अवैध है, ज़्यादा दिनों तक नहीं चलेगी, जल्दी गिर जाएगी. और दूसरी बात,
जो पार्टी में काम करते हैं वो कार्यकर्ता लोगों को मॉरल सपोर्ट देने के लिए विरोधी पक्ष के जो लीडर है उनको ही बोलना पड़ता है. एकनाथ शिंदे साहब और देवेंद्र जी अच्छी तरह से महाराष्ट्र में काम कर रहे हैं. लोगों के मन में जो डेवलपमेंट की संकल्पना है वो फुलफिल कर रहे हैं, इसलिए ये सब चल रहा है. मेरे ख्याल से एकनाथ शिंदे साहब जब उनको जाना है वर्षा बंगला में वो जा सकते हैं.
दूसरी बात, इसी को लेकर एक दूसरी बात है कि अजित पवार ने वही देवगिरी बंगला कायम रखा है, 2 दशक से उनके पास वही बंगला है, अगर बीच में 2014 से 19 की बात छोड़ दें तो ऐसा डबल आपको कैसा लगता है?
लेकिन जिस तरह से नारायण
क्या होता है वो बंगले फंड?
नहीं, मुझको ये लगता है कि संजय राउत साहब ने एक उद्धव साहब की मुलाकात ली थी और उद्धव साहब उसमें बोले थे कि पॉलिटिक्स आरोग्यदायी रहना चाहिए, हेल्दी रहना चाहिए। ये हेल्दी पॉलिटिक्स का नमूना है। विरोधी पक्ष नेता जो पहले महाराष्ट्र राज्य के उप मुख्यमंत्री थे, जिस बंगले में रह रहे थे, उन्होंने विनती की सीएम साहब को और डीसीएम साहब को कि वही बंगला मुझको चाहिए और उन्होंने दे दिया। ये आदर्श है मेरे ख्याल से, ये हमारी राजकीय संस्कृति है। हल्ला करना ये हमारी राजकीय संस्कृति नहीं है, ये राजकीय संस्कृति।
नारायण राणे को लेकर जिस तरह केसरकर अपनी बयानबाजी कर रहे हैं कि इनकी वजह से ऐसा हुआ, हमने आदित्य साहब का समर्थन किया, आपको नहीं लगता कि इस तरह की बयानबाजी बीजेपी और शिंदे गुट के बीच में दूरियां बढ़ा सकती है, क्योंकि अभी आप लोग सत्ता में एक साथ हो?
नहीं, उसमें दीपक जी ऐसे बोले कि जो आरोप आदित्य जी के ऊपर लगाए गए थे वो किसने लगाए थे उसके बारे में उन्होंने बयान दिया है। लेकिन आज हम आदित्य साहब के साथ नहीं है, इसलिए उनके ऊपर वही आरोप लेके बात करना ये अच्छी बात नहीं है। जो मैंने बंगले के बारे में बोला, दीपक जी ने जो आपको बाइट दिया है वो भी हमारी राजकीय संस्कृति है।
लोटे MIDC मध्ये प्रदूषण खूप वाढलेलं आहे. नदी नाल्यांसोबत तिथे काळ्या आणि निळ्या रंगाचा खूप हे प्रादुर्भाव झालेला आहे.
लोटे MIDC मध्ये, परशुराम MIDC मध्ये काल एक जो दुर्दैवानं प्रकार घडला आणि तिथल्या कामगारांच्या अंगावर जे काय निळे काळे फोड सगळ्या डॉक्टरांनी बघितले, त्यांच्यावर ट्रीटमेंट चालू आहे. तर त्या बाबतीमध्ये कालच मी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे, पोल्युशन बोर्डाशी चर्चा केलेली आहे. पोल्युशन बोर्डाने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि एखाद्या केमिकल फॅक्टरीमध्ये अशा पद्धतीचं केमिकल बाहेर येऊन कामगारांना जर त्रास होणार असेल तर त्याचा बंदोबस्त केला पाहिजे, अन्यथा त्याच्यावर कारवाई करावी, अशा पद्धतीच्या सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
सर, तुम्ही मुळात एकनाथ शिंदे आणि सर्व जे आमदार आहेत ते राष्ट्रवादीशी युती नको म्हणून बाहेर पडलेले होते. मात्र आज मुंबई बँकेवरती अध्यक्ष म्हणून प्रवीण दरेकर आलेले आहेत आणि उपाध्यक्ष म्हणून सिद्धार्थ कांबळे यांची निवड झालेली आहे.
सहकारात राजकारण नसतं.
सामंत साहेब,
एक मिनिट जर आपण हायर एज्युकेशन मिनिस्टर असताना आपले आणि राज्यपालांचे काही मतभेद झाले होते, मग आता तुम्ही जुळवून घेणार का?
माझे कुठे मतभेद झाले?
काहीतरी प्रश्न निर्माण झाले होते.
एखाद्या प्रश्नावर आपलं मत मांडणं किंवा तत्वाशी भांडणं हे काही मतभेद होऊ शकत नाही. ते तात्पुरते मतभेद असतात. शेवटी त्यांचं वय आणि घटनात्मक त्यांचं पद यांचा आदर प्रत्येकालाच असला पाहिजे या मताचा मी आहे. आणि म्हणून राज्यपाल महोदयांवर माझे मतभेद मनभेद कधीही नव्हते, आताही नाहीत आणि भविष्यात तर राहण्याचा प्रश्नच येत नाही.
सामंत साहेब, आमदार भारत गोगावले आणि त्यांच्या मुलांना मारण्याची धमकी मिळाली आहे, त्याबद्दल अधिक माहिती काही सांगतो?
मला असं वाटतं की मी काल ते बघितलं, मी आत्ता भरत शेठशी देखील बोललो, पण अशा धमक्यांना आम्ही काय थांबणार आहोत का? आता मी आपल्या कधी प्रसारमाध्यमाला हे सांगितलं नाही. माझ्यावर जो परवा हल्ला झाला त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 7 वाजता 7092 असा काहीतरी अकोल्याचा नंबर आहे, तिथनं मला देखील सांगण्यात आलं होतं की ते आता गाडीतनं तुम्ही सुटला आहे तरी काय तुम्ही सुटला नाही. या असल्या फुटकळ धमक्यांना आम्ही काही घाबरत नाही. आमची आता चौथी टर्म आहे, म्हणजे आम्ही अशा गुणाचे आहोत अशातला भाग नाही. पण मगाही जे मी सांगितलं की आमच्याकडे आक्रमक कार्यकर्ते नाहीत अशातला पण भाग नाही, परंतु आमच्या एखाद्या बोलण्यामुळं, आमच्या एखाद्या वाक्यामुळं जर महाराष्ट्रातल्या जनतेला त्रास होणार असेल, आमच्या मतदारसंघातल्या जनतेला त्रास होणार असेल, त्याच्यासाठी आम्ही त्या गोष्टी करत नाही. भरत शेटनं जसं आलं तसं मला पण आला होता. ज्या दिवशी माझ्या गाडीवर हल्ला झाला, ते हल्ला झाल्यानंतर काही लोकांनी काय सांगितलं, आम्ही हल्ला केलाच नाही. काही लोकांनी ठामपणानं सांगितलं आम्ही हल्ला केला, अजून आम्ही हल्ले करणार आहोत. परत दुसऱ्या दिवशी देसाई साहेबांनी सांगितलं की याच्याबद्दल मला अभिमान आहे. हे सगळं ठीक आहे, या भानगडीत मी काही जात नाही. पण त्याच दिवशी संध्याकाळी मला देखील एक फोन आलेला होता, त्याचा नंबर देखील माझ्याकडे आहे. परंतु ह्या आता गोष्टी आम्ही समजून घेतलेल्या आहेत. ते कोणतरी फुटकळ बाजूला बसतात संध्याकाळचे आणि फोन करतात, त्याच्यामध्ये काय त्यांना त्याच्यामध्ये आनंद मिळतो. मी तर त्या फोनवर असं सांगितलं, साहेब मला तुम्हाला शिव्या घालायच्या आहेत का, तुम्ही घाला, वेळ 9 वाजताची झालेली आहे, तुम्ही शिव्या घालण्यापलीकडे काहीच करू शकत नाही, कारण 9 वाजलेले आहेत. ठेवून दिला फोन त्याने. त्यामुळे ते एन्जॉय करतात.
पण तुम्ही तो रूट का बदलला पण तुम्ही सीएमच्या कॅनव्हासमध्ये तुम्ही होता ना?
नाही, कुणी रूट बदलला नाही, मी CMच्या कॅनवायमध्ये नव्हतो. आपण जर CMचा कॅनवाय बघितला तर CMच्या कॅनवायमध्ये जात असताना स्वतःची नोंदणी असणं आवश्यक आहे. CMच्या स्टेजवर देखील जात असताना पास असणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे माझा Y+चा हा दुसरा, मला Y+ security आहे, Y+ with escort security आहे. मला पायलट असतं, मला कुठे घेऊन जायचं हे पायलटनं ठरवायचं असतं, लक्षात आलं ना, कारण ती CPच्या एरियातला भाग आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये पोलीस तपास चालू आहे. आता पण मला आता पुण्यावरनं काही लोक माझा जबाब घ्यायला पोलीस खात्याची आली होती, मी त्यांना पोलीस जबाब दिलेला आहे. परंतु रूट जरी बदलला, रूट बदलला असं आपण समजूया, म्हणून काय मारायचं का? म्हणजे रूट बदलला असेल
नाही, म्हणजे पुरेसं संरक्षण मिळालं
उदयजी, आज संध्याकाळी शिंदे गटाच्या सर्व आमदारांची बैठक बोलवण्यात आलेली होती, ती रद्द करण्यात आली की पोस्टपोन करण्यात आली, काय नेमकं काय?
नाही, नाही, गैरसमजातनं ते निर्माण झालेलं होतं. माझ्या बंगल्यावर काही पदाधिकाऱ्यांशी चर्चा गेले 3 दिवस चालू आहे आणि मला असं वाटतं की त्याच्यातनंच काही बातमीही मिळाली की आज आमदारांबरोबर शिंदे साहेबांची बैठक आहे. अशी बैठक ठरवलेली नव्हती आणि भविष्यात 8-10 दिवसामध्ये जर असेल तर आपल्याला ती इंटिमेशन दिली जाईल.
सर, हिंदी में बताइए कि आपको भी धमकी भरा कॉल आया था, लगातार ऐसे कॉल आ रहे हैं
तुम्ही सगळे.
सर,
विधायकों को।
नहीं, जिस
उसी दिन शाम को आया था, उसी दिन।
दिन मेरे ऊपर हमला हो गया था, उस दूसरे दिन मेरे ख्याल से 7 बजे 7:15 या 17 मिनट में मेरे को भी अकोला से फ़ोन आया था. उसका नंबर भी मेरे पास है, लेकिन मैंने पुलिस की नहीं दर्ज की, क्योंकि क्या होता है कि 7 के बाद के जो फ़ोन रहते हैं ना, वो एक एन्जॉयमेंट रहती है. तो मैंने भी एंजॉय किया, चलो गालियाँ देना है दे लो, क्या साहब कैसा है, ठीक है क्या, बड़ा अच्छे है ना, आप गालियाँ देने वाले हो क्या, हाँ ठीक है, तो अच्छी तरह से दो, अच्छे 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 दे दो.
तो ये अभी एक थोड़ा बहुत क्या हो गया कि फोन करना, गालियाँ देना, ठार मारूंगा, ये करूंगा, तो ठीक है वो.
सर, अजित पवार यांनी आत्ताच टीका केलेली आहे, त्यांचं भाषण सुरू आहे. त्यांचं म्हणणं आहे की 40 जणांना आमदारांना मंत्रिपदाचं कुठेतरी आश्वासन दिलेलं आहे आणि त्यामुळे मंत्रिपद विस्तार रखडलाय आणि तोच भार एकट्या मुख्यमंत्र्यांवर आल्यामुळे ते आजारी पडलेले आहेत.
40 नसतील, 50 ना.
50.
40 40 शिवसेना नाही, मी थोडं करेक्शन करतो, 40 अधिक 10 आणि ते 116 असे. त्याच्या मला असं वाटतं की याच्यामुळं काय मंत्रिमंडळाचा विस्तार थांबलेला नाही. मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरात लवकर होईल आणि अजितदादांना महाराष्ट्रामध्ये आमच्याकडनं जे अपेक्षित काम आहे ते नक्की होईल आणि नक्की अजितदादा त्याचं कौतुक करतील.
पण 40 आणि 10 या सर्व लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता पसरलेली आहे असा समज सगळ्या लोकांमध्ये झाला आहे.
समज असणं आणि असणं याच्यात फरक आहे ना. समज काही असू शकतो.
पण लोकांमध्ये चर्चा कशी आहे असं म्हणायचं.
अच्छा, चर्चा काही होऊ शकते ना, चर्चेला कोण थांबवू शकतं? तेव्हा अशी काय अस्वस्थता कोणामध्ये नाही. आमच्या सगळ्यांचा शिंदे साहेबांवर विश्वास आहे.
Thank you sir.
चला, धन्यवाद.